तर नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम नेटवर्क या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सुरू करूया आजच्या स्टोरीला. दोन हजार पंधरामध्ये सौरभ राजपूत आणि मुस्कान रस्तोगी यांची ओळख झाली होती. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले होते. सौरभच्या कुटुंबाला मुस्कान आवडत नव्हती, पण तरीही घरच्यांचा विरोध असतानाही सौरभने मुस्कानसोबत दोन हजार सोळामध्ये प्रेमविवाह केला. सौरभ हा नेव्हीची नोकरी करत असल्यामुळे त्याला बायकोला जास्त वेळ देता येत नव्हता. म्हणून बायकोसोबत जास्त वेळ घालवण्याची उत्सुकता असलेल्या सौरभने आपली चांगली मर्चंट नेव्हीची नोकरी सोडून दिली. त्यामुळे सौरभच्या घरी भांडणे सुरू झाले. बायको मुस्कानला कोणाचा तरी त्रास होऊ नये म्हणून लग्नानंतर सौरभने घरच्यांपासून वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. सौरभ आणि मुस्कान उत्तर प्रदेशच्या मेरठ येथील इंदिरानगरला भाड्याच्या घरात राहायला गेले. परंतु सौरभचे त्यांच्या कुटुंबाशी संबंध पूर्णपणे खराब झाले होते आणि त्याला कोट्यवधीच्या मालमत्तेतून त्याच्या घरातल्यांनी बेदखल केलं होतं. पण तरीही तो त्यांच्याकडे जे होतं त्यात आपली बायकोसोबत खुश होता. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना एक मुलगी झाली. सौरभ हा आपल्या बायकोवर खूप विश्वास ठेवायचा. तो तिच्याशिवाय इतर कोणाचाही ऐकत नव्हता. लग्नानंतर तीन वर्ष हे दोघेही नवरा बायको खूप खुश होते. सुखाने संसार देखील करत होते. पण मुलगी झाली, घर खर्च वाढला. त्यामुळे बायको मुलीला सुखात ठेवण्यासाठी, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सौरभला चांगली नोकरी शोधणे गरजेचे होते. म्हणून तो कामानिमित्ताने काही दिवसांसाठी परदेशात निघून आणि तेव्हा बायको मुस्कान एकटीच आपल्या मुलासोबत राहू लागली. तेव्हा मुस्कानच्या आयुष्यात तिचा बालपणीचा मित्र साहिल शुक्ला सोशल मीडियाद्वारे संपर्कात आला, जो आठवीपर्यंत तिच्याच क्लासमध्ये शिकत होता. मुस्कानचा नवरा जवळ नव्हता म्हणून साहिलनं मुस्कानला मित्र म्हणून भेटायला सुरुवात केली. काही दिवसातच मुस्कानचे साहिल शुक्ला याबरोबर विवाहबद्ध अनैतिक संबंध सुरू झाले. तिकडे सौरभ बायकोवर आंधळेप्रमाणे विश्वास ठेवू लागला होता. मेहनतसुद्धा करत होता, पैसे पाठवत होता. पण इकडे बायको मात्र नवरा घरी नसल्याचे पुरेपूर फायदा घेऊ लागली होती. प्रियकराला घरी बोलवत होती, त्याच्यासोबत रात्र घालवत होती, त्याच्यासोबत फोनवर बोलत होती. या सगळ्या गोष्टींची कल्पना तिच्या नवऱ्याला काहीच नव्हती. मुलीला भेटायला आल्यानंतर आपली बायको मुस्कान वारंवार कोणासोबत तरी फोनवर बोलत अस व तिच्यात थोडा बदल जाणवत असल्याचं त्याच्या नवऱ्याला लक्षात आलं आणि त्याबद्दल आणि त्याबद्दल तो मुस्कानसोबत बोलला. पण असे काहीच नाही म्हणून तिने नवऱ्याला परत आपलंसं केलं. अचानकच एक दिवस त्याने आपल्या बायकोला फोनवर आपल्या प्रियकरासोबत बोलताना ऐकलं आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. दोघांमधील यावरून खूप भांडणे झाले. आपल्या बायकोचं बाहेर अनैतिक संबंध असल्याचे सौरभ याला कळालं. तो खूप चिडला आणि बायकोसोबत डिवोर्स घ्यायचा आहे म्हणू लागला. परंतु मुस्कानचे आई वडील प्रमोद आणि कविता यांना त्यांचा जावई सौरभ हा अगदी आपल्या मुलाप्रमाणे होता. त्यांनी सौरभला समजावून सांगितलं आणि मुलगी मुस्कानसुद्धा त्याला समजावून सांगितलं आणि या दोघांचा घटस्फोट होता होता राहिला होता. सुट्ट्या संपल्यानंतर सुट्टी संपल्यानंतर सौरभ पुन्हा परदेशात कामासाठी निघून गेला आणि वासनेने भरलेली बायको परत आपल्या प्रियकरासोबत चोरून चोरून भेटायला लागली. मुस्कानच्या प्रियकराने तिला आता नशेचे व्यसन लावले होते. आता सगळ्यात मुस्कान आणि आपली चार वर्षाची मुलगी आपल्यासाठी मेहनत करणाऱ्या नवऱ्याला विसरून गेली होती आणि प्रियकरासोबत मौज मस्ती करू लागली होती. नवऱ्यापेक्षाही जास्त साहिलवर आता मुस्कान प्रेम करायला लागली होती आणि दोघांनी लग्न करायचा विचार केला होता. तिकडे नवरा परत सुट्टीवर आल्यानंतर त्याच्याकडे घटस्फोटाची मागणी केली, परंतु सौरभने आपल्या छोट्या मुलीचा विचार केला. पुढे जाऊन तिचे हाल नको व्हायला म्हणून त्याने मुस्कानला समजावून सांगितले आणि तिला घटस्फोट द्यायला नकार दिला. यामुळे प्रियकर साहिल व बायको मुस्कान खूप चिडले होते. साहिल नेहमीच आता मुस्कानला म्हणायचा की मी तुझा नवरा असल्यावर आपल्याला भेटता येणार नाही, नशा करता येणार नाही आणि रात्र रात्र मला तुझ्यासोबत थांबता येणार, म्हणून आपल्याला त्याला आपल्या मार्गातून संपवणे गरजेचं आहे. नशेशिवाय आता मुस्कान अजिबात राहू शकत नव्हती. प्रेम, पैसा, नशा आणि शारीरिक सुख तिला साहिलकडून हे सगळंच मिळत होतं. म्हणून मुस्कानने ज्याच्यासोबत सात फेरे घेऊन लग्नाची गाठ बांधली होती त्याच्याच प्रियकराच्या मदतीने खून करण्याचा ती प्लॅन आखू लागली होती. त्यासाठी तिला तिचा नवरा तिच्यासोबत तिच्या घरी असणे गरजेचं होतं, म्हणून नवऱ्यासोबत अगदी प्रेमानं पहिल्यासारखे बोलू लागली होती. आता ती पूर्णपणे बदलली आहे असे दाखवू लागली होती. सौरभ खुश झाला होता. त्याच्यासोबत इतकं सगळं चांगलं घडलं होतं तरी त्यानं आता कुटुंबाला याबद्दल काहीच सांगितलं नव्हतं, कारण अजूनही त्याला वाटत होतं की त्याचा संसार मुस्कानसोबत सुखाचा होईल आणि तो बायकोसोबत आणि मुलीसोबत आनंदी राहू शकेल. म्हणून पहिलं घडलेलं सगळं विसरून सौरभ आपल्या नात्याला परत एकदा चान्स द्यायचं ठरवलं. फेब्रुवारी महिन्यातच बायकोचा तसाच मुलीचा वाढदिवस होता. सौरभ सव्वीस फेब्रुवारीला मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी परदेशातून परत आला. अठ्ठावीस फेब्रुवारीला मुलगीचा सहावा वाढदिवस होता. तो अतिशय खुश होता, बायकोसोबत आनंदी होता. सगळं काही पहिल्यासारखं होईल या आशेत होतं. आपल्या दोघांना टाइम मिळावा म्हणून बायकोच्या सांगण्यावरून सौरभ आपल्या मुलीला त्याच्या सासरवाडी घरी सोडून आला. तोपर्यंत मुस्कान आणि साहिलने सौरभला मारण्याचा कट रचला होता. धारदार चाकूने बेशुद्धचं औषध घरात आणून ठेवलं होतं आणि चार मार्च दोन हजार पंचवीसचा तो दिवस होता. मुस्कान आपल्या नवऱ्यासोबत खूप प्रेमानं वागत होती. तिने रात्री नवऱ्याला जेवण दिलं. बेशुद्धीचं औषध तिने त्या आधीच टाकून ठेवलं होतं. बायकोने जेवणामध्ये मिळवलेलं विष हा सौरभ प्रेमाने खात होता. जेवून झाल्यानंतर सौरभ हा झोपी गेला. चार मार्चच्या रात्री सौरभ झोपेत असतानाच रात्री बाराच्या सुमारास मुस्कानने प्रियकर साहिलला फोन करून घरी बोलावले आणि त्यानंतर दोघांनी मिळून सौरभवर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात सौरभचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर मुस्कान आणि साहिल सौरभच्या मृतदेहाचे पंधरा तुकडे केले आणि त्याचे तुकडे ओल्या सिमेंटच्या ड्रममध्ये पुरत त्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. नवऱ्याची हत्या करून मुस्कानने आपल्या घरी व माहेरी नवऱ्याच्या घरी आम्ही फिरायला जात आहोत असल्याची खोटी बातमी कळवली होती आणि तिच्या प्रियकर साहिल शुक्लासोबत शिमल्याला जाऊन पोहोचली होती. साहिल आणि तिने तिकडेच लग्न करून घेतले होते. नवऱ्याला मारून टाकून प्रियकरासोबत हनीमून देखील हिमाचलला तिने आनंदात साजरा केला होता. नवऱ्याच्या हत्येनंतर मुस्कानने सौरभचा फोन सोबत नेला होता. कोणालाही संशय येऊ नये म्हणून ती सौरभ म्हणून नातेवाईकांशी त्याच्या फोनवरून मेसेजद्वारे बोलत होती.
जेणेकरून कोणालाही काहीच संशय येऊ नये. अनैतिक संबंध आणि पैशाची भूक या बायकोच्या मेंदूत इतकी शिरली होती की तिने तिचा सुखाचा संसार स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त केला होता. इकडे घरात सिमेंट खाली पुरलेल्या मृतदेहाचा दुर्गंध पसरला होता. कुठून तरी वास येत आहे, सगळीकडे चर्चा सुरू झाली. आपला मुलगा, आपला जावई आपल्यासोबत फक्त फोनवरच मॅसेजद्वारे बोलत, त्यामुळे कुठेतरी घरच्यांच्या मनात संशय निर्माण होऊ लागला होता. तेव्हाच सौरभचा भाऊ राहुल सौरभला भेटण्यासाठी त्याच्या घरी आला, पण त्याला तिथे सौरभ तिथे दिसला नाही. गेल्या कित्येक दिवसांपासून सौरभला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत होते. वहिनी दादा कुठे आहेत हे विचारू लागला, परंतु मला माहीत नसल्याचे तिने सांगितले. तेव्हाच घरामधून साहिल बाहेर आला, त्यामुळे राहुलला संशय आला होता. आता वहिनीसोबत हा तरुण पुरुष कोण आहे त्याला समजेना. दुर्गंधीवरून आपल्या भावासोबत काहीतरी घातपात झाल्याची शंका त्याच्या मनामध्ये येऊ लागली होती. नवऱ्याच्या अकाउंटवरील पैसे तिला काढता येत नव्हते, म्हणून ती आपल्या आईवडिलांकडे घरी गेली. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी घरी गेल्यानंतर ती रडत होती, खूप अस्वस्थ होती. आपलं भांडं आता फुटेल या भीतीत ती होती. आईवडिलांनी काय झालं, सौरभ कुठं आहे, त्याला कॉन्टॅक्ट का होत नाही विचारल्यानंतर मी माझ्या नवऱ्याचा चार मार्च रोजी खून केला आहे असं घाबरतच तिने तिच्या घरच्यांना सांगितलं. आपल्या अनैतिक संबंधाबद्दल माहिती घरच्यांना दिली. मी नशेशिवाय व साहिलशिवाय राहू शकत नाही म्हणून सौरभला कायमचाच दूर केलं. तिला वाटलं तिचे आईवडील तिची साथ देतील, परंतु मुलाप्रमाणे प्रेम करणाऱ्या जावयासोबत वाईट घडलं, ते आपल्या पोटच्या मुलीने गेलं. हे ऐकून आईवडील चिडले आणि त्यांनी स्वतः आपल्या मुलीला पोलीस स्टेशनमध्ये नेलं. इकडे राहुलच्या सांगण्यावरून पोलीस लगेचच घटनास्थळी पोहोचले. ड्रममधून सौरभचा मृतदेहाचे तुकडे जमा करण्यात आले, ते पोस्टमार्टमसाठी पाठवले. इतकी क्रूरपणे हत्या केली होती, त्यामुळे साहिल आणि मुस्कान यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली होती आणि त्या दोघांनीही त्यांचा गुन्हा कबूल केला. जावयाची हत्या करणाऱ्याला कठोर शिक्षा मिळावी, मग ती आमची मुलगी असली तरी चालेल, मुस्कानचे आईवडील सगळ्यांसमोरच बोलले होते. आमच्या मुलीवर आमचं खूप प्रेम होतं, परंतु आता नाही, कारण हिऱ्यासारखा जावयाला तिने संपवलं. तिला फाशीची शिक्षा झाली तरी चालेल, ते म्हणाले. मेरठमधील इंदिरानगर येथे घडलेली ही भयानक घटना प्रेम प्रकरणाच्या आंधळ्या शर्यतीत नातेसंबंधांना काळिंबा आणि गुन्हेगारीचे भयानक उदाहरण ठरले आहे. अंगावर शहारे आणणारी ही सत्य घटना आहे. मित्रांनो, लव्ह ट्रायंगलमध्ये मर्चंट नेव्हीत काम करणाऱ्या सौरभचा बळी गेला आहे, जिच्यामध्ये जगणं आणि मरण्याचं वचन घेतलं, सुखी संसाराची स्वप्न पाहिली, तीच आपला घात करू शकते याचा विचार सौरभ त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत केला नसेल. पण अनैतिक संबंध आणि पैशांची भूक, वासनेची भावना बायकोच्या मनात इतकी घुसली होती की तिनेच स्वतःच्या नवऱ्याचे अक्षरशः पंधरा तुकडे करून त्याला कायमचं संपवलं आणि स्वतःच्या हाताने स्वतःचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त केलं. या सगळ्यांमध्ये त्या सहा वर्षाच्या मुलीचा काही चूक नसताना तिला अनाथ व्हावं लागलं. अनैतिक संबंधामुळे शेवट अतिशय भयंकर घडतो हेच या घटनेतून शिकायला मिळालं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा. धन्यवाद.